आज आपण पौष्टिक असे लोहयुक्त नाचणीचे लाडू बनवतोय. नाचणीच्या पिठापासून आजचे हे लाडू बनवून तयार होणार आहेत, त्यामुळे रेसिपी खूप साधी सोपी असणार आहे आणि घरातीलच साहित्यापासून बनणार आहे, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. नाचणीमध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आजारांना दूर ठेवण्यासाठीची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याचबरोबर शरीरामध्ये जर का लोहाचे प्रमाण कमी असेल तर हा एक लाडू रोज खाल्ल्याने लोहाची कमतरता दूर होणार आहे. लाडू घेण्यासाठीचं अगदी परफेक्ट प्रमाण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पीठ कितपत भाजायचं किंवा पीठ भाजलंय की नाही हे कसं ओळखायचं, पिठासाठी गूळ कितपत घालायचा याचंही अगदी परफेक्ट प्रमाण मी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर पण करा. मुलांच्या शाळाही सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे असे पौष्टिक लाडू तुम्ही देखील बनवून नक्कीच ठेवा. चला तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. लोहयुक्त पौष्टिक असे नाचणीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये लाडू बनवायचे आहेत तेच प्रमाण तुम्ही इथे घ्यायचं आहे. तुम्हाला जर का जास्तीचे लाडू बनवायचे आहेत तर प्रमाण इथे वाढवायचं आहे. आता इथे आपण पाव वाटी शेंगदाणे जे आहेत ते मस्त असे कुरकुरीत होईस तोपर्यंत अगदी कमी गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे अगदी आपल्याला चांगल्या पद्धतीने इथे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा लाडवांना खवट वास येत नाही आणि लाडू देखील लवकर खराब होत नाही, जाळी लागत नाही. त्यामुळे इथे एवढी काळजी घ्यायची. त्यानंतर ज्या वाटीने आपण इथे शेंगदाणे मोजले त्याच वाटीने पाव वाटी किसून घेतलेलं खोबरं वापरायचं आहे. असं खोबरं किसून घेतल्यामुळे ते पटकन भाजलं देखील जातं, कुरकुरीत होतं आणि त्यामुळे लाडवांना खवट वास देखील येत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं ना की पावसाळ्यामध्ये खोबरं जे आहे ना त्याला बुरशी वगैरे लागू शकते, कारण ओलाव्यामुळे असं होतं. तर असं होऊ नये यासाठीच आपल्याला हे जे खोबरं आहे ना ते अगदी कमी गॅसवरती कुरकुरीत होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर पाव वाटी आपल्याला इथे पांढरे तीळ घालायचे आहेत. पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे तीळ खाल्ल्याने दातांचे आरोग्य त्याचबरोबर हाडं देखील आपले मजबूत राहतात, त्यामुळे तिळाचा समावेश आपल्या आहारामध्ये असायलाच हवा. म्हणूनच इथे मी तीळसुद्धा आजच्या लाडूमध्ये घालणार आहे. तीळ अगदी आपल्याला चटचट उडेस तोपर्यंत अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. मोठा गॅस करायचा नाही, चांगले आपल्याला तीळ जे आहेत ना ते खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा चांगले भाजून झाल्यानंतर सेम कढाईमध्ये आपल्याला इथे पाव वाटी साजूक तूप घालायचं आहे. किटलीमधली जी पळी असते ना ती संपूर्णपणे भरून आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. ह्या पळीचा आकार तुम्ही इथे पाहू शकता, बऱ्यापैकी मोठा आहे, तर एवढंच तूप आपल्याला इथे वापरायचं आहे.
आता ज्या वाटीने आपण सुरुवातीला सर्व साहित्य मोजलं त्याच वाटीने इथे एक वाटी आपल्याला नाचणीचं पीठ घालायचं आहे. आता हे नाचणीचं पीठ जे आहे ना ते बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे किंवा मग तुम्ही घरीच नाचणीचं हे पीठ तयार करू शकता. नाचणी घरी आणल्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवायची आणि त्यानंतर घरातच फॅनखाली सुकवायची आणि सुकल्यानंतर मात्र गिरणीमधून दळून आणायची. अशा पद्धतीने नाचणीचं हे पीठ तयार करून मिळतं किंवा मग रेडीमेडसुद्धा हे पीठ भरपूर बाजारामध्ये उपलब्ध आहे, तर तेही तुम्ही इथे वापरू शकता. नाचणी खाण्याचे भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत. नाचणी खाल्ल्यामुळे लोहाची कमतरता दूर होते, त्याचबरोबर भरपूर अशी एनर्जी आपल्याला मिळते, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्स असल्यामुळे आपल्याला दिवसभर यामुळे ऊर्जा मिळत राहते. नाचणी खाल्ल्यामुळे रक्तातील शुगरचे प्रमाण किंवा साखरेचे प्रमाण कमी होते, त्याचबरोबर हाडं देखील मजबूत होतात. असे हे आरोग्यदायी भरपूर असे नाचणी खाल्ल्याचे फायदे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. त्यामुळेच ना नाचणीचा समावेश आपल्या आहारामध्ये असायलाच हवा. आता इथे अगदी स्लो गॅसवरती 10 ते 15 मिनिटं पीठ इथे भाजून झालेलं आहे. 10 ते 15 मिनिटांमध्येच हलकासा पिठाला छान सुगंध येऊ लागतो. अशा वेळेला समजायचं आहे की पीठ आपलं मस्त असं खरपूस इथे भाजून झालेलं आहे. 10 ते 12 मिनिटांमध्येच पिठाचा हलकासा रंगही बदललेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. अगदीच या पद्धतीने आपल्याला इथे पीठ भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्क रंगावरती ही पीठ भाजायचं नाही, नाहीतर मग लाडू चवीला करपट देखील लागू शकतात. आणि पीठसुद्धा खूप जास्त भाजून घेतल्यामुळे किंवा करपवल्यामुळे त्यातील जे काही जीवनसत्वे असतात ना तर तेही निघून जातात. त्यामुळे इथे आपल्याला ही चुका करायच्या नाहीयेत. पीठ तर अगदी मस्त आपलं भाजून झालेलं आहे, एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता हे शेंगदाणे, खोबरं आणि तीळ जे काही आपण भाजून घेतलेले आहेत तर ते सर्वच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असे फिरवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का लाडूमध्ये काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत तर तेही तुम्ही इथे घालू शकता. ड्रायफ्रूट्स घेताना मात्र ते हलकेसे भाजूनच घ्यायचे आहेत. असं भाजून घेतल्यामुळे लाडू जे आहेत ना ते भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाही, जाळी वगैरे लागत नाही. शेंगदाणे आणि तीळ एकत्र मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचे आहेत. खोबरं मात्र आपण इथे नंतर मिक्सरमध्ये बारीक फिरवणार आहोत, कारण त्याची मग खूप जास्त बारीक पावडर बनत नाही. खोबरं आपण नंतर बारीक करणार आहोत, कारण त्यामुळे काय होणार आहे ना की आपल्या लाडूला कुरकुरीतपणा येणार आहे. अशा पद्धतीने शेंगदाणे आणि तिळाचं इथे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तीळ घातल्यामुळे लाडूला चव तर मस्त आणि जबरदस्त अशीच येऊन जाते. आता खोबरं देखील आपल्याला खूप जास्त बारीक न फिरवता थोडंसं जाडसर असंच फिरवायचं आहे मिक्सरमध्ये या पद्धतीने. बारीक फिरवून घेतलेलं खोबरं एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठसुद्धा या ताटामध्ये काढून घेऊयात, म्हणजे हे सगळं थंड होऊन जाईल व्यवस्थित. आता इथे ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ मोजलं त्याच वाटीने इथे एक वाटी साधाच गूळ वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ वगैरे अजिबात वापरायचा नाही. कलथ्याच्या मदतीने गुळामध्ये जर का काही गाठी गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. शक्यतो इथे गूळ किसून वापरला तरी चालणार आहे, कारण मग तो पटकन विरघळायला मदतच होते.
अशा पद्धतीने चमच्याने दाबत दाबत आपल्याला हा जो पूर्णपणे गूळ आहे ना तो अगदीच कमी गॅसवरती वितळवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला गुळाचा एक तारी पाक बनवायचा आहे. आता तो पाक कसा बनवायचा किंवा कितपत शिजवायचा इथे मी अगदी सांगणार आहे. आता आपण ज्या वाटीने इथे नाचणीचं पीठ मोजलं त्याच वाटीने पाव वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. असं पाकामध्ये पाणी घातल्यामुळे पाक अतिशय मऊ अशा पद्धतीने शिजला जातो, कडक वगैरे होत नाही आणि लाडूसुद्धा अगदी मऊ असेच तयार होतात. पाणी न घालताच जर का आपण गुळाचा पाक बनवला तर तो पुढे जाऊन कडक होतो आणि लाडूसुद्धा अगदी कडक होतात, अगदी तुटता तुटत नाहीत. त्यामुळेच या पाकामध्ये असं शिजवताना पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर अगदीच स्लो गॅसवरती आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे जो पाक आहे तो खाली लागणार वगैरे नाही. 5 ते 10 मिनिटांमध्येच हा इथे पाक बनवून तयार होतो. खूप जास्तही वेळ लागत नाही, अगदीच सोपी पद्धत आहे. आता इथे तुम्ही पाहू शकताय की या गुळाच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला हा जो पाक आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे गॅस कुठेच वाढवायचा नाही. सतत आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून हा जो गूळ आहे तो खाली तळाशी लागणार नाही. आता अगदी 2-2 मिनिटांनी आपल्याला हा पाक मध्ये मध्ये चेक करायचा आहे. सुरुवातीला बघा इथे तार वगैरे येत नाही हातावर, फक्त गूळ असा चिकट स्वरूपामध्ये तयार झालेला आहे. पुढे आणखी 2-3 मिनिटं आपल्याला हा जो पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. हलकासा इथे तुम्ही बघू शकताय की 3 ते 4 मिनिटांनी पुन्हा पुढे रंग बदललेला आहे पाकाचा. तर पुन्हा इथे आपण हलकासा चेक करणार आहोत. हाताला जर का चटका बसत असेल तर पाण्याचा वापर करायचा आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हात बुडवायचा आणि त्यानंतर या गुळाचा पाक जो आहे तो चेक करायचा आहे. 2-3 मिनिटं पुढे तुम्ही इथे पाहू शकताय की गुळाच्या पाकाचा हलकासा रंग इथे बदललेला आहे. आता पुन्हा इथे आपण पाक चेक करणार आहोत. बोटांच्या मदतीने या पद्धतीने बघा तार येत आहे. अशाच प्रकारे आपल्याला इथे हा पाक तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्तही पुढे शिजवायचा नाही. वेलची पावडर घालायची आहे लाडूमध्ये, म्हणजे चव खूप छान येते लाडूला. आता हा सर्वच तयार केलेला पाक या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. चमच्याच्या मदतीने मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हात वगैरे अजिबात मध्ये घालायचा नाही, नाहीतर मग चटका वगैरे लागू शकतो. अगदी व्यवस्थित संपूर्ण हे मिश्रण जे आहे ना ते मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. कढईमध्ये उरलेला सर्वच पाक या लाडूच्या मिश्रणामध्ये मी घालून घेत आहे. सांगितलेल्या परफेक्ट प्रमाणामध्ये इथे आपले हे लाडूचे मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तयार केलेल्या मिश्रणाचे लगेच इथे लाडू वळवून घ्यायचे आहेत, कारण मग जर का पीठ थंड झालं तर हे लाडू बनणार नाहीत. त्यामुळे घरामध्ये जर का कोणी मदतीला असेल तर त्यांना मदतीला घ्यायचं आहे आणि अगदी पटापट हे लाडू शक्य होईल तितक्या घाईने आपल्याला बनवून घ्यायचे आहेत, कारण मग गूळ पटकन थंड होऊन आपलं हे जे पीठ आहे ना ते कडकसुद्धा होऊ शकतं. तर इथे एवढी काळजी घ्यायची आहे. ताटामध्ये हे लाडूचे मिश्रण तयार करून घेतल्यानंतर पंखा वगैरे लावायचा नाही, जेणेकरून आपलं पीठ थंड होईल, गार होऊन जाईल.
असं केल्यामुळे लाडू इथे पटापट वळले जाणार नाही. तयार केलेल्या मिश्रणाचे अगदी गोल गरगरीत असे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. मस्तच, अगदीच मस्त आणि झटपट इथे नाचणीचे पौष्टिक असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा पावसाळ्यामध्ये बऱ्याच आजारांना दूर ठेवण्यासाठी या पद्धतीचे लाडू घरामध्ये नक्कीच बनवून ठेवा. सकाळी एक लाडू जरी खाल्ला शाळेत निघताना मुलांसाठी अगदी पौष्टिक आहे, किंवा तुम्ही जरी एक लाडू खाल्ला ना दररोज तर लोहाचे प्रमाण वाढणार आहे शरीरामधलं आणि हिमोग्लोबिनची कमतरता दूर होणार आहे. पौष्टिक अशा नाचणीच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर. पुन्हा भेटूयाच अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.